श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक दहावा, समास दहावा, चलाचल विचार. या समासामध्ये देखील मागे येऊन गेलेला विषय पुन्हा सांगितला आहे, परंतु त्याचा एक नवीन पैलू श्री समर्थांनी आपल्या नजरेस आणलेला आढळतो. शिवाय त्यांच्या सांगण्यामध्ये सदैव एक ताजेपणा असतो, त्यामुळे वाचक विषय विवेचनाबरोबर सहज वाहत जातो. पहिल्याने मूळ मायेची स्त्रीवाचक नावे सांगितली, पुढे ईश्वराची पुरुषवाचक नावे सांगितली आणि नंतर मूळ मायेची न नपुंसक नावे सांगितली. इतकी नावे एकामागून एक भराभर सांगताना त्यांच्या भाषेचा प्रबळ ओघ आपल्याला स्पष्टपणे जाणवतो. तत्त्वज्ञान पुष्कळ वेळा केवळ एक शब्दांचे जाळे बनते, त्यामधील प्रधान प्रमेय नजरेआड होते. शब्दरूपी जंजाळाचे आवरण बाहेरून असले तरी आतील आत्मज्ञानाचे प्रमेय सुरक्षित असते. ते प्रमेय उघडे नागडे करून लोकांसमोर मांडण्याचे मोठे कार्य संत करत करतात. श्री समर्थांनी येथे हेच केलेलं आपल्याला आढळतं. त्यांच्या मते दृश्य हेच पाप आणि ब्रह्म हेच पुण्य होय. आत्मज्ञानाव्यतिरिक्त सगळा शीन आहे. काही साधनी माणसे बाह्यांगाने नाना प्रकारची बरी वाईट किळसवाणे सुद्धा साधने करतात. असे प्रकार करून खरे समाधान मिळत नाही. समाधान फक्त आत्मज्ञानी पुरुषालाच मिळते. आत्मज्ञान सर्वात श्रेष्ठ असून त्याचा अभ्यास करणारा पुरुष महापुण्यवान समजावा. श्री समर्थ अखेर आपल्याला स्पष्टपणे सांगतात की माझा अनुभव हा असा आहे, प्रत्येकाने तसा अनुभव घ्यावा आणि धन्य व्हावे. ब्रह्म आकाशासारखे आहे, त्यात जसा वायू निर्माण होतो तशी ब्रह्मामध्ये मूळ माया उत्पन्न झाली. आकाश जसे पोकळ आहे आणि कल्पनातीत उंच अवकाश आहे, तसेच ब्रह्मसुद्धा आहे. परब्रह्म सदैव निर्गुण, निर्मळ आणि निश्चळ असते. त्यास परमात्मा म्हणतात. त्याला आणखी किती नावे आहेत कोण जाणे. नावे कितीही असली तरी ते मात्र आदी आणि अंती अगदी जसेच्या तसेच राहते. अशी कल्पना करावी की अतिशय मोठी जागा पसरली आहे, त्या जागेच्या भोवती आणखी खूप मोठी पोकळी पसरली आहे. अशा अनंत जागेवरून परब्रह्माची आपल्याला किंचित कल्पना येईल. पण यामध्ये एक फरक आहे. जागा इंद्रिय गोचर आहे, पोकळी मनाला भासते, परंतु ब्रह्माला वेगळेपणाने अनुभवता येत नाही. निराभास असणारे ब्रह्म केव्हाही अगदी जसेच्या तसेच राहते. चारही दिशांना पाताळाच्या खाली आणि वर अंतराळाच्याही पलीकडे पसरलेल्या परब्रह्माला कसलाही विकार नाही. सर्व काळीच नव्हे तर कल्पांताच्या वेळी देखील ते अगदी जसेच्या तसेच भरून राहिलेले असते.
परब्रह्म अशी विलक्षण निश्चल वस्तू आहे. त्या निश्चल वस्तूमध्ये काही चंचल भासते. त्याला नावेही अनेक प्रकारची आहेत, पण त्यांचे तीन विभाग करता येतात. ते चंचल इंद्रियांना दिसत नाही तरी त्याला नावे दिलेली आहेत आणि ते न पाहता त्याची लक्षणे सांगितलेली आहेत. हे सगळं काही विचित्र आहे खरे, परंतु ते चंचल काय आहे याची कल्पना येण्यासाठी समर्थ त्यास अनेक नावे देतात. आता समर्थ मूळ माया काय आहे ही कल्पना अधिक स्पष्ट आपल्याला करून सांगतायत. त्या निश्चल परब्रह्मामध्ये भासणाऱ्या चंचलाला मूळ माया, मूळ प्रकृती, मूळ पुरुष असे म्हणतात. त्यास शिवशक्ती हे सुद्धा एक नाव आहे. अशी अनेक नावे त्यास आहेत. परंतु आपण एखाद्या वस्तूला जेव्हा नाव देतो तेव्हा आधी तिला जाणतो. वस्तूंचे ज्ञान नसताना उगीच शब्द वापरण्यात काही अर्थ नसतो. वस्तूचे स्वरूप न कळता नुसत्या नावावरून उगाच आपण कल्पना करीत बसू नये. वस्तू प्रत्यक्ष न पाहता तिच्याविषयी उगाच कल्पना करीत गेल्यास सगळाच गोंधळ होतो. निश्चळ आकाशामध्ये चंचल वारा वाहू लागला म्हणजे तो वेगळेपणाने अनुभवायला येतो. वारा आकाशातच उत्पन्न होतो व आकाशातच वावरतो, परंतु त्या दोघांमध्ये भेद आढळतो. त्याचप्रमाणे परब्रह्म निश्चल आहे. त्या निश्चलामध्ये चंचल माया निर्माण झाल्याचा आपल्याला भास होतो. माया निर्माण झाली असे वाटणे हा सुद्धा एक भ्रमच आहे. त्या भ्रमाचा विस्तार कसा आहे ते आता श्री समर्थ आपल्याला दाखवतात. आकाशामध्ये वारा जसा वाहतो तशी निश्चळ ब्रह्मामध्ये हालचाल झाली. ती हालचाल इच्छारूप, स्फूर्तिरूप किंवा स्फुरणरूप असते. निर्विकार परब्रह्मास मी ब्रह्म आहे अशी स्वतःची जाणीव उत्पन्न झाली. या जाणीवेलाच मूळ प्रकृती असे म्हणतात. ब्रह्मांडाचा महाकारण देह रचला गेला. महामाया ती मूळ प्रकृती होय. अव्याकृत तो कारण देह होय. हिरण्यगर्भ तो सूक्ष्म देह आणि विराट तो दृश्य किंवा स्थूल देह समजावा. शास्त्रामध्ये सिद्धांत रूपाने जे पंचीकरण सांगितले आहे त्याप्रमाणे ईश्वराचे हे चार देह आहेत. म्हणून मूळ मायेमध्ये जाणीव आहे असे म्हणावे लागते. पिंडाचे चार देह आहेत, स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण. ब्रह्मांडाचे चार देह आहेत, विराट, हिरण्यगर्भ, अव्याकृत आणि मूळ माया. मूळ मायेला महामाया किंवा मूळ प्रकृती असं सुद्धा म्हणतात. ज्याप्रमाणे पिंडाच्या चारही देहांमध्ये जाणीव अखंडपणे ओवलेली असते, त्याचप्रमाणे ब्रह्मांडाच्या चारही देहामध्ये जाणीव अनुस्यूतपणे गोवलेली आहे. मूळ मायेमधील ती जाणीव तोच ईश्वर होय. त्या ईश्वराची पुल्लिंगी नावे आता ऐका.
परमात्मा, परमेश्वर, परेश, ज्ञानघन, ईश्वर, जगदीश, जगदात्मा, जगदीश्वर अशी त्याची पुरुषवाचक नावे आहेत. सत्तारूप, ज्ञानस्वरूप, प्रकाशरूप, ज्योतिरूप, कारणरूप, चिद्रूप, क्षुद्र, सूक्ष्म, अलिप्त, शुद्ध, सूक्ष्म, अलिप्त. आत्मा, अंतरात्मा, विश्वात्मा, द्रष्टा, साक्षी, सर्वात्मा, क्षेत्रज्ञ, शिवात्मा, जीवात्मा, देही आणि कुटस्थ असं सुद्धा त्याला म्हणतात. इंद्रात्मा, ब्रह्मात्मा, हरिहरात्मा, यमात्मा, धर्मात्मा, नैऋत्यात्मा, वरुणवायू कुबेरात्मा, ऋषिदेवता, मुनिधर्ता अशी देखील त्यास नावे आहेत. गण, गंधर्व, विद्याधर, यक्ष, किन्नर, नारद, तुंबर यांचा आणि सर्व लोकांचा जो अंतर्यामी त्यास सर्वांतरात्मा असं म्हणतात. चंद्र, सूर्य, तारामंडले, भूमंडले, मेघमंडले, एकवीस स्वर्ग आणि सात पाताळे या सगळ्यांना अंतरात्मा चालवतो. मूळ मायेची पुरुषवाचक नावे आता सांगून झाली. आता तिचीच स्त्रीवाचक नावे ऐका. मूळ माया हीच कोणी एक गुप्त वेली आहे. ती भरमसाठ फोफावली. तिला दिलेली पुरुषवाचक नावे सांगून झाली. आता तिला दिलेली स्त्रीवाचक नावे ऐकावी. मूळ माया, जगदीश्वरी, परमविद्या, परमेश्वरी, विश्ववंद्या, विश्वेश्वरी, त्रैलोक्यजननी, अंतर्हेतू, अंतर्कळा, मौनगर्भा, जाणीवकळा, चपला, जगतज्योती, जीवनकळा, परा, पश्यंती, मध्यमा, युक्ती, बुद्धी, मती, धारणा, सावधानता, अनेक प्रकारची शोधक बुद्धी, भूत, भविष्य, वर्तमान उलगडून दाखवणारी शक्ती. जागृती, स्वप्न व सुषुप्ती या अवस्था ती जाणते. तुर्या व तटस्थ अवस्था ती जाणते. सुख, दुःख व मानापमान हे सर्व काही ती जाणते. ती अति कठोर आहे व अति कृपाळू आहे. ती अत्यंत कोमल आणि प्रेमळ आहे. ती अतिशय रागीट आहे व कमालीची मायाळू आहे. शांती, क्षमा, विरक्ती, भक्ती, अध्यात्मविद्या, सायुज्यमुक्ती, सूक्ष्म विचार करण्याची शक्ती आणि सहज स्थिती तिच्या कृपेने पदरी पडतात. यानंतर मूळ मायेची नपुसकलिंगी नामे समर्थ आपल्याला सांगतात. प्रथम पुरुषवाचक नावे सांगितली, मग स्त्रीवाचक नावे सांगितली. आता त्या चंचळाची म्हणजे मूळ मायेची नपुंसक नावे ऐकावी. जाणणे, अंतःकरण, चित्त, श्रवण, मनन, चैतन्य, जीवित, शरीरात येणारे व जाणारे सूक्ष्म हे सगळे नीट लक्ष देऊन पहावे.
मीपण, तूपण, जाणपण, ज्ञातेपण, सर्वज्ञपण, जीवपण, शिवपण, ईश्वरपण, अलिप्तपण अशी ही नपुंसक नावे सांगून झाली. नावे तीन प्रकारची सांगितली तरी मूळ माया, ईश्वर, महामाया, सर्वांतरात्मा वगैरे सर्व एकरूपच आहेत. आत्तापर्यंत सांगितली अशी नावे खूप असली तरी मूळ जगज्योती एकच आहे. एका सर्वां अंतर आत्म्याचीच ही सगळी नावे आहेत असे विचारवंत ओळखून असतात. आत्मा जगज्योती आणि सर्वज्ञपण, आत्मा पुल्लिंगी, जगज्योती स्त्रीलिंगी आणि सर्वज्ञपण नपुसकलिंगी हे तिन्ही मिळून अखेर एकच आहेत. शुद्ध जाणीव स्वरूप अंतःकरण हा त्यांचा प्रत्यक्ष पुरावा आहे. पुरुषवाचक, स्त्रीवाचक आणि नपुसंकवाचक नावे असणाऱ्या अक्षरशः अगणित वस्तू आहेत. त्यांच्या राशीच्या राशी आहेत. या विश्वामध्ये अशा वस्तूंचे अनेक प्रकार आहेत. ते सगळे सांगणे काही शक्य नाही. एक अंतरात्मा सर्वांना चालवतो आणि तोच नाना प्रकारची हालचाल घडवून आणतो. मुंगीपासून ब्रह्मदेवांपर्यंत सगळे जीव अंतरात्म्याच्याच सत्तेने चालत काम करतात. तो अंतरात्मा कसा आहे याची आता थोडीशी ओळख करून घ्यावी. त्याच्या सत्तेमध्ये नाना प्रकारची मौज आढळते. तो कसा आहे असे कळते, पण तो दिसत नाही. त्याच्या अस्तित्वाचा आपल्याला अनुभव येतो, पण तो वेगळेपणाने भासत नाही. तो आपल्या शरीरात असतो, पण तो एकाच ठिकाणी राहत नाही. एखाद्या एखाद्या वेळी तो झटदिशी आकाशभर संचारतो संचारतो तर एखाद्या वेळी मोठे सरोवर पाहून तो सरोवरभर पसरतो. अशा रीतीने तो सर्व पदार्थ पाहून पुन्हा चहूकडे उरतो. वेदांतामधील ज्ञानमीमांसा आपल्याला असं सांगते की द्रष्टापुढे जेव्हा एखादे दृश्य येते तेव्हा द्रष्टा त्या दृश्या एवढा बनतो, परत येतो आणि मग त्यास ज्ञान होते. याचा अनुवाद श्री समर्थ येथे करत आहेत. जो पदार्थ दृष्टीस पडतो त्याचा एवढा त्याच्या एवढा तो बनतो, त्याचे रूप घेतो. असे अनेक पदार्थ त्याच्या दृष्टीस पडतात. प्रत्येक पदार्थांसारखा तो बनतो, म्हणून चंचलपणाच्या बाबतीत तो वायूलाही मागे टाकतो. दृष्टीने कितीतरी तो पाहतो, जिभेने कितीतरी तो चाखतो, मनाच्या मदतीने कितीतरी तो ओळखतो, कानात शिरून तो शब्द ऐकतो, नाकाने वास घेतो, त्वचेने थंड व गरम वगैरे जाणतो. सर्वांच्या अंतर्यामी राहून वागण्याची त्याची करामत अशी आहे. सर्वांमध्ये असून पुन्हा तो सर्वांहून निराळा आहे. त्याची लीला खरोखरच अगाध आहे. त्याची लीला तोच जाणे. तो पुरुष नाही, तो स्त्री नाही, तो बाळ नाही, तरुण नाही किंवा कुमारी नाही. नपुंसक माणसाच्या देहात राहून देखील तो नपुंसक नाही. तो सर्व देहांना चालवतो, पण असे चालवून देखील तो सर्व करून अकर्ता आहे, असे त्याचे वर्णन करतात.
देहात राहत असताना त्याला क्षेत्रज्ञ, क्षेत्रवासी किंवा कुटस्थ असे म्हणतात. या लोकांमध्ये हे दोनच पुरुष आहेत, त्यांना क्षर आणि अक्षर असे म्हणतात. सर्व भूते पंचभूते म्हणजे क्षर क्षर पुरुष, तर कुटस्थ म्हणजे अक्षर पुरुष होय. या विश्वामध्ये दोन पुरुष आहेत, त्यांना क्षर व अक्षर म्हणतात. सर्व भूतांना क्षर म्हणतात, तर कुटस्थाला अक्षर असे म्हणतात. या दोन्हीहूनही निराळा असा एक उत्तम पुरुष आहे, तो अगदी प्रपंचरहित, कलंकरहित, मलरहित आणि विकाररहित असा परमात्मा आहे. आता साधकाने तत्त्वज्ञानाच्या या जंजाळातून काय घ्यावे ते समर्थ आपल्याला सांगतात. साधकाने चारही देहांचे निरसन करावे, त्याने देहाच्या पलीकडे जावे. देहाच्या पलीकडे तो गेला म्हणजे साधक अनन्य भक्त होतो. चारही देहांचे निरसन झाले म्हणजे मग त्या ठिकाणी अंतरात्मा म्हणजे आत राहणारा आत्मा उरत नाही. विकाररहित स्वरूपामध्ये विकाराला मुळीच जागा नाही आहे. परब्रह्म तेवढे एक निश्चल आहे, बदलणारे जेवढे आहे ते सगळे मायामय आहे असे ओळखावे. अत्यंत खोल असा विचार करून याचा निश्चयात्मक अनुभव घ्यावा. या बाबतीत उगीच फार खटपट करण्याची जरुरी नाही. दोन गोष्टी आहेत, एक निश्चल आणि दुसरी एक चंचल. यामध्ये शाश्वत कोणते आहे ते ज्ञानाने केवळ सूक्ष्म विवेकाने ओळखून काढावे. असार टाकून देऊन सार घेण्यासाठी तर सारासार विवे सारासार विचार हवा. शाश्वत काय आणि अशाश्वत काय याचा विचार ज्ञानी माणसे निरंतर करीत असतात. निधिध्यासाच्या ज्ञानाचे जेव्हा विज्ञान होते म्हणजे प्रत्यक्ष अनुभवात रूपांतर होते, त्याचप्रमाणे जेव्हा मनाचे मनपण जाऊन ते उन्मन बनते त्या अवस्थेमध्ये पूर्वीप्रमाणे अंतरात्म्याचे चंचलपण शिल्लक उरत नाही. मी हे जे बोलतो आहे ते सांगीवांगीचे काम नाही. आपण स्वतः अनुभव घेऊन हे जाणायचे आहे. अनुभवा वाचून तक्रार करणे हे खरोखर पाप आहे. पाप व पुण्य याच्या व्याख्या श्री समर्थ सांगतात. सत्या एवढे पुण्य नाही आणि असत्या एवढे पाप नाही. अनुभवाशिवाय समाधान मिळणे शक्य नाही. सत्य म्हणजे आत्मस्वरूप होय, असत्य म्हणजे माया होय, हे अनुभव सिद्ध आहे. पाप व पुण्य याची लक्षणे ही अशी आहेत. मायामय दृश्य हे पाप ओसरले म्हणजे मग परब्रह्म स्वरूप हे पुण्य तेवढे शिल्लक उरते. त्याच्याशी तदाकार झाले की नावाच्या पलीकडे आपल्याला जाता येते. स्वतः सिद्ध परमात्मा वस्तू आपणच आहोत असा प्रत्यक्ष अनुभव येतो. तेथे देहाचा व दृश्याचा मुळीच संबंध नाही. अशा रीतीने पापराशी जळून जातात.
खरे म्हणजे ब्रह्मज्ञानाची अनुभूती असल्याशिवाय जे जे साधन करावे तो फुकट शीन मात्र होतो. ब्रह्मज्ञानावाचून अनेक प्रकारच्या पापदोषांचे निराकरण होत नाही. हा देह मुळात पापापासून बनलेला आहे. तो बनल्यानंतर त्याच्याकडून पापच घडत जाते. रोग अंगामध्ये मुरल्यावर वरवरचा उपचार उपयोगी पडत नाही. दृश्य हेच पाप आहे. त्या दृश्याचा पंचभूतांचा देह बनला. तो दृश्यातून सुख घेण्यासाठी वापरला म्हणून तो पाप आचरित राहिला. अशा रीतीने खोल गेलेली देहबुद्धी वरवरचे उपचार करून नाहीशी होत नाही. वरवरचे उपाय कसे व्यर्थ आहेत ते समर्थ सांगतात. अनेक क्षेत्रात जाऊन देहाचे मुंडन केले, अनेक तीर्थात जाऊन देहाला कष्ट दिले, अनेक प्रकारचे निग्रह करून देहाला ठिकठिकाणी तोडले किंवा निरनिराळ्या मातींनी देहाला घासला, तापलेल्या मुद्रांनी देहाला डाग दिले किंवा देहाला वरून तासून घेतले तरी तो काही केल्यास शुद्ध होत नाही. शेणाचे किंवा गोमयाचे गोळे गिळले, गोमूत्राचे हंडे पिऊन टाकले, माळा, रुद्राक्ष किंवा तुळशी काष्ठाचे मणी गळ्यात घातले, वरून वेश अगदी बदलला, हे असे सारे उपचार केले तरी ते वरवरचे ठरतात. आतमध्ये दोष भरलेला आहे त्यास त्याचा त्यांचा धक्का लागत नाही. आतमध्ये असणाऱ्या त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञानच जरूर आहे. सगळी व्रते, दाने, योगयाग, तीर्थाटने या सगळ्याहून आत्मज्ञानाचा महिमा कोटीपटीने जास्त आहे. जो सदैव आत्मज्ञान संपन्न आहे त्याच्या पुण्याला काही मर्यादाच नाहीत. देहबुद्धीच्या दुष्ट पापाची जी बाधा झालेली होती ती नाहीशी होऊन जाते. वेदशास्त्रांमध्ये सत्य स्वरूपाचे म्हणजेच परमात्मा स्वरूपाचे जे काही वर्णन केलेले आहे ते ज्ञानी पुरुषाचे रूप असते. त्याच्या अंगी प्रचंड पुण्य साठते, त्याच्यापाशी अमर्याद सुकृत आढळते. या गोष्टी अनुभवाच्या आहेत. स्वस्वरूपाचा अनुभव घेऊन त्याची प्रचिती पाहावी. अनुभव घेतल्या वाचून उगीच दुःखी होऊ नये. अहो, प्रचिती यावी असे वाटणाऱ्या लोकांनो, प्रचिती घेण्याचा प्रयत्न करा. प्रचिती नसेल तर सगळे दुःखच आहे. म्हणून मी प्रार्थना करतो की रामराया, तुझ्या कृपेने प्रचिती घेण्याचा लोकांचा निश्चय कायम टिकू दे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चराचर निरूपण नाम समास दहावा, दशक दहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम.